श्रीगणेशा आरोग्य अभियान-2025 जनतेसाठी मोफत वैद्यकीय शिबिर आयोजन. तळोदा, महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री सहाय्यता निधी तथा धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांच्या समन्वयाने आणि आमदार राजेश पाडवी यांचे कैलासवासी कलावती फाउंडेशन तसेच उपजिल्हा रुग्णालय, तळोदा यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीगणेशा आरोग्य अभियान-2025 हे आरोग्य शिबिर शनिगली येथील बडा दादा गणेश मंडळात राबविण्यात आले. याप्रसंगी 50 रुग्णांची आरोग्य तपासणी करण्यात आली. श्रीगणेशा आरोग्य अभियान जनतेसाठी मोफत वैद्यकीय सुविधा ऑगस्ट 27 ते 6 सप्टेंबर दरम्यान तळोदा येथे आयोजित करण्यात आले आहे. या उपक्रमाचा मुख्य उद्देश सर्वसामान्य जनतेस विनामूल्य व दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध करून देणे हा आहे. शिबिरामध्ये जनरल मेडिसिन, जनरल सर्जरी, अस्थिरोग, बालरोग, हृदयरोग, नेत्रविकार, त्वचारोग, दंतरोग व कर्करोग तज्ज्ञ प्रत्यक्ष उपस्थित राहून तपासणी व मार्गदर्शन करतील. यासोबतच आवश्यक त्या शस्त्रक्रिया, रक्त व लघवी चाचण्या तसेच ECG तपासण्या पूर्णपणे मोफत करण्यात येणार आहेत. तळोदा तालुक्यातील तसेच नंदुरबार जिल्ह्यातील ग्रामीण व आदिवासी रुग्णांसाठी हा उपक्रम मोठा दिलासा देणारा ठरणार आहे. महागड्या उपचारांसाठी मोठ्या शहरांकडे धाव घेण्याची वेळ टळून आरोग्य सेवा स्थानिक पातळीवरच उपलब्ध होणार आहे. श्रीगणेशा आरोग्य अभियान-2025 हे केवळ आरोग्यसेवेचे नव्हे तर सामाजिक आरोग्य संवर्धनाचे अभियान ठरणार आहे, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे. या शिबिरात डॉक्टर रोहित वसावे, वैद्यकीय अधीक्षक, डॉक्टर ओंकार वळवी, वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर दिनेश पावरा, औषध निर्माण अधिकारी, जितेंद्र तडवी, कक्षसेवक यांच्या समवेत कैलासवासी कलावती फाउंडेशन माध्यमातून सुरू असलेल्या आरोग्य सहायता केंद्राचे प्रमुख योगेश मराठे, मुकेश बिरारे, अण्णा पाटील, प्रवीण महाले, रोहन गुरव आदी उपस्थित होते.